मुंबई महानगरपालिकेच्या मुदत ठेवी काहीशा घटल्याची माहिती मिळते आहे. या मुदत ठेवींमध्ये पाच हजार कोटी रुपयांची घट झाली आहे. राखीव निधी मोठ्या प्रकल्पांकडे वळवला गेलाय आणि त्यामुळे या ठेवी घटल्याची माहिती समोर येते आहे. ब्याण्णव हजार कोटींच्या ठेवी होत्या आणि आता याची संख्या शहाण्णव हजार कोटींपर्यंत खाली आली आहे. ठेवींचा वापर हा विकास कामांसाठी करण्याच्या ऐवजी आस्थापनांचा खर्च निवृत्त कर्मचारी यांच्यासाठी असतो. तर या ठेवी नेमक्या कशा घटलेल्या आहेत आपण बघतोय. दोन हजार अठरा एकोणीस मध्ये शहात्तर हजार कोटींनी या ठेवी घटल्या. दोन हजार एकोणीस वीस मध्ये एकोणऐंशी हजार कोटी, दोन हजार वीस एकवीस मध्ये अठ्ठ्याहत्तर हजार कोटी, दोन हजार एकवीस बावीस मध्ये एक्क्याण्णव हजार कोटी आणि दोन हजार दोन हजार बावीस तेवीस मध्ये शहाऐंशी हजार कोटी. त्यामुळे शहाऐंशी हजार कोटींवरती आता ह्या ठेवी आलेल्या बघायला मिळत आहेत. आणि याविषयी बोलूयात, उमेश करंजकर आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. उमेश, मोठ्या प्रमाणावरती या ठेवींमध्ये घट झाल्याचं कळतं आहे. नेमका कोणत्या गोष्टींसाठी याचा वापर करण्यात आला? कारण आर्थिक अडचण, आर्थिक चणचण जर निर्माण झाली तर या ठेवींचा मोठा खरं तर वापर करता येणार असतो.
यामिनी, या ठेवी संदर्भात नेहमीच राजकारण होताना पाहायला मिळाले.
हम्म
एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या ठेवी ह्या फक्त ठेवण्यासाठी नाही आहेत, तर त्या मुंबईकरांच्या सेवेसाठी उपयोग त्याचा केला गेला पाहिजे, यासाठी हे जे हे जे वक्तव्य सातत्याने करत आलेले आणि आपण पाहिलेलं देखील आहे की एकनाथ शिंदे यांनी मुंबईमध्ये जी विकास कामं आहेत ती वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म
मुंबईमध्ये अनेक ठिकाणी सुशोभीकरणाची जी कामं आहेत ती मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात पैसा खर्च केला जातोय.
हो
गरज नसताना अशा प्रकारचं सुशोभीकरण केलं जातंय असा सातत्याने आरोप आदित्य ठाकरे करताना पाहायला मिळतात.
बरोबर.
ज्या मुंबई महानगरपालिकेच्या जवळपास ब्याण्णव हजाराच्या ठेवी आहेत त्या मुंबईकरांच्या ठेवी आहेत. कठीण काळामध्ये या, या ठेवी ज्या आहेत त्या ठेवण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून मुंबई महानगरपालिकेवर कोणताही भार येणार नाही आणि हा भार मुंबईकरांवरती पडणार नाही, यासाठी या ठेवींचा ठेवी ठेवल्या जात असून या ठेवींमधूनच कर्मचाऱ्यांचा पगार किंवा कॉन्ट्रॅक्ट जे मुंबई महानगरपालिकेकडून दिलं जातं त्या कॉन्ट्रॅक्टकडनं जी अमानत रक्कम घेतली जाते ही देखील या ठेवींमध्ये ठेवली जाते आणि मुंबईकरांना त्रास होणार नाही, आर्थिक चणचण जास्त महापालिकेकडून त्या भार कुठलाही नागरिकांवर पडणार नाही याची दक्षता घेऊन ही सगळ्या ठेवी ज्या आहेत त्या बँकेमध्ये ठेवण्यात आलेल्या आहे.
बरोबर. हम्म
मात्र एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद सांभाळल्यानंतर ह्या ठेवी सातत्याने वापरल्या जातात. या ठेवींवरती एकनाथ शिंदे यांच्या सरकारचं आणि त्यातूनच भाजपचं या, या सगळ्या ठेवींवर लक्ष आहे.
हम्म हम्म
येणाऱ्या या लोकसभा विधानसभा निवडणुकीत यासाठी यातला पैसा वापरायचा आहे का असा सातत्याने सवाल जो आहे तो आदित्य ठाकरे या सरकारला करताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणूनच आता ज्यावेळेस जवळपास पाच हजार कोटीची ह्या सगळा घट या निधीमधून पाहायला मिळतो, तर पुन्हा एकदा हा आरोप आदित्य ठाकरे किंवा ठाकरेंच्या शिवसेनेकडून सत्ताधारी पक्षावर होताना आपल्याला पाहायला मिळेल.
अगदी.
धन्यवाद उमेश या सगळ्या माहितीसाठी. तर आपण बघतोय ही महत्त्वाची बातमी, मुंबई महानगरपालिकेच्या मुदत ठेवी ज्या आहेत त्या घटलेल्या आहेत. पाच हजार कोटी रुपयांची घट या मुदत ठेवींमध्ये झाल्याचं कळतंय. राखीव निधी हा मोठ्या प्रकल्पांसाठी वळवला गेलेला आहे आणि या ठेवींवरून साधारणतः नेहमीच राजकारण केलं जातं. पुन्हा एकदा जसं उमेश यांनी सांगितलं त्या पद्धतीने आगामी निवडणुकांच्या काळामध्ये वेगवेगळी जी विकास कामं करायची आहेत त्या सगळ्यासाठी सुद्धा याचा वापर करायचा का, त्यामुळे या सगळ्या निधीकडे सुद्धा राजकारण्यांचा डोळा आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. आणि याविषयी बोलूयात, अरुण सावंत आहेत आपल्यासोबत शिंदेच्या शिवसेनेचे. अरुणजी, मोठ्या प्रमाणावरती मुदत ठेवी घटल्याची माहिती समोर येते आहे, एक वेगळं राजकारण सुद्धा या सगळ्यामधून सुरू होताना दिसतंय.
हे पहा, हा फक्त आणि फक्त आरोप आहे.
हम्म
जनतेचा हा जो काही पैसा असतो वेगवेगळ्या करांच्या रूपाने आलेला, आणखीन कॉन्ट्रॅक्टरांकडून जे काही आपण त्यांच्याकडून जे काही आपण ठेवी ठेवून दिलेले असतात एक अर्नेस्ट अमाऊंट म्हणून, तर त्याच्यामधला काही प्रमाणातला पैसा हा जे सध्या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोजे मोठे प्रोजेक्ट जनतेच्या हितासाठी राबविले जात आहेत, त्या प्रोजेक्ट्स करिता काही पैसा वापरला गेला आहे, ही गोष्ट खरी आहे.
हम्म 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 हम्म
परंतु आपल्या आणि जनतेच्या ध्यानात ध्यानात मी एक गोष्ट आणून देऊ इच्छितो, ती ही म्हणजे या ज्या काही ठेवी होत्या त्या ठेवींमध्ये गेल्या दीड वर्षामध्ये वाढ सुद्धा झालेली आहे आणि त्या वाढीमधील काही पैसा जनतेच्या हिताकरिता वापरला गेला आहे.
हम्म हम्म
याच्या अगोदर काय व्हायचं तर हा पैसा फक्त आणि फक्त त्याचं इंटरेस्ट कसं मिळेल वेगवेगळ्या बँकांमध्ये ठेवून त्या बँकांद्वारे आपल्याला किकबॅक कशी मिळेल याचाच फक्त विचार अगोदरच्या काळामध्ये अडीच वर्षांमध्ये महायुती सरकारने केला होता आणि वेगवेगळ्या बँकांकडून तो पैसा हे लोक खात होते, तो आता बंद झालेला आहे.
हम्म
मुख्यमंत्री आणखी उपमुख्यमंत्री यांनी याच्यातील पाच सहा हजार करोड रुपये वापरले हे आपण म्हणत आहात, आदित्य ठाकरे हे आरोप करत आहेत, परंतु ते हे सांगत नाहीयेत की या ठेवींमध्ये महायुती सरकार आल्यापासून वाढ सुद्धा झाली आणि त्या वाढीव पैशामधून काही पैसा हा जनतेच्या हिताकरिता वापरला गेला आहे, लक्षात घ्या आपण.
हम्म हम्म
आणि तरी सुद्धा अगोदर जे पैसे होते बँकांमध्ये, वेगवेगळ्या बँकांमध्ये जे पैसे ठेवले होते त्याची कालच लिस्ट सुद्धा जाहीर झालेली आहे.
हम्म
परंतु या सरकारने कधीही या ठेवींवरचा एक रुपया सुद्धा स्वतःच्यासाठी त्यांनी किकबॅक म्हणून घेतला नाहीये. जो पैसा आहे तो जनतेच्या हिताकरता जर नाही वापरला तर त्याचा उपयोग काय?
अगदी अरुणजी, तुम्ही असं सोबत राहा.
हॅलो
आपल्यासोबत माजी नगरसेवक निकोलस अल्मेडा सुद्धा जोडले गेलेले आहेत. निकोलसजी, अशा पद्धतीचा आरोप केला जातो आहे, मुंबई महानगरपालिकेच्या ज्या ठेवी असतात, ज्यांचा मोठा आधार असतो खरं तर, जर काही आड-, आर्थिक अडचण निर्माण झाली तर त्यामध्ये घट झाल्याचं कळतंय.
हा, मी त्यामध्ये आर टी I मागितलाय आणि आर टी I सर्व काला पिवला आलाय मॅडम, याच्यामध्ये लेखीमध्ये. त्याच्यामध्ये बघतोय तर दरवर्षी काहीतरी कमी होतोय आणि हा पैसा पैसा खर्च कुठे होतोय. आता माझ्या वॉर्डमध्ये मी पण माजी नगरसेवक आणि सुषमा राय ही पण काँग्रेसच्या आता शिंदे गटामध्ये गेली, तिला पण दोन तीन कोटी रुपये हे दिलं, फंड दिला.
हम्म.
फंड कासाठी दिला? ते सत्तेमध्ये आहे काय? सत्तेमध्ये नसताना पण तुम्ही फंड देता, मग सर्व सकट सर्व नगरसेवकांना द्या ना. सर्व मी अपक्ष आहे, दुसऱ्या पक्षांचे आहे, त्यांना पण द्या. खर्च होते मुंबईचे, मुंबईचे विकासासाठी विनाश करू नका, विकास करा.
हम्म.
आणि त्याच्यावरती काहीतरी अंकुश पाहिजे त्या पैशांवरती, त्या ठेवींवरती.
हम्म. हम्म.
मला एक गोष्ट याच्यात सांगायची आहे.
त्यासाठी मला काल माहिती आली
हम्म.
आणि ती मी माहिती प्रेसला पाठवली.
अगदी निकोलसजी, आपल्यासोबत अरुण सावंत सुद्धा आहेत. ते आपल्याला सांगत होते की या सगळ्या ठेवींचा जो वापर आहे तो मुंबईमधल्या विकास कामांसाठी केला जातोय. अरुणजी, याबद्दलचं काय म्हणणं आहे तुमचं, जे निकोलसजी आता आरोप करतायत किंवा त्यांनी जो आरटीआय दाखल केलाय त्याच्यामधून त्यांना जी माहिती मिळते आहे?
आदरणीय निकोलसजी यांनी जो आरटीआय टाकला होता तो आरटीआय माझ्या सुद्धा हाती आलेला आहे.
बरं,
आदरणीय निकोलसजी यांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण आता जो आरोप केलात की काही नगरसेवकांना याच्यासाठी पैसे आता वाटले गेले निधी म्हणून, परंतु तो निधी निकोलसजी मुंबई महानगरपालिकेच्या ज्या ठेवी आहेत त्या ठेवींमधला एकही रुपया काढून वाटला गेलेला नाहीये.
हा, हम्म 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 हम्म
कृपया आपण ही गोष्ट लक्षात घ्यावी.
हम्म
जो काही नगरसेवकांना निधी दिला आहे तो निधी इतर गोष्टींमधून दिला गेलेला आहे, त्याचा आणि मुंबई महानगरपालिकांच्या ठेवींचा काहीही संबंध नाही. आणि पुन्हा एकदा सांगतो, जनतेचा पैसा जर जनतेच्या हितासाठी वापरला गेला नाही तर त्या पैशाला काही काहीही अर्थ नाही.
हम्म हम्म
जनतेच्या जनतेला सुविधा देण्यासाठी तो पैसा वापरला गेलाच पाहिजे. मात्र एक गोष्ट खरी आहे की तो पैसा वापरला जात असताना तो सत्ताधाऱ्यांच्या खिशात गेला नाही पाहिजे, हे लक्षात ठेवलं पाहिजे.
अगदी अगदी अरुणजी, खरं तर हेच त्यांचं म्हणणं आहे की हा पैसा विकास कामांसाठी वापरला जावा, मात्र सत्ताधारी असतील मग ते कोणीही असतील त्यांच्या खिशामध्ये कुठल्याही भ्रष्टाचाराच्या मार्गाने किंवा अन्य मार्गाने हा पैसा जाऊ नये.
आणि हे लक्षात ठेवूनच या येस,
धन्यवाद तुमचा दोघांचे सुद्धा, तुम्ही दोघांनी सुद्धा वेळ दिलात आणि सविस्तर बातचीत केलीत याच्यासाठी.
अगदी बरोबर.